नमस्कार मंडळी, चला तर उद्या आहे महाशिवरात्री आणि उद्याच्या महाशिवरात्रीसाठी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवा. वर्षभर पदार्थ आणि महाशिवरात्री तुम्ही विसरणार नाहीत, इतका नवीन आणि टेस्टी युनिक असा पदार्थ आहे. पदार्थ बनवायला अतिशय सोपा आहे. साबुदाणा तुम्हाला भिजत घालायचा नाही, त्याला वेळ द्यायचा नाही किंवा भिजवायचं टेन्शनच नाही. अगदी इन्स्टंट पदार्थ आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चांगला फुलेपर्यंत साबुदाणा भाजला ना की त्यामधला चिकटपणा कमी होतो, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित आणि चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर कुठपर्यंत साबुदाणा भाजायचा हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला भाजता भाजता म्हणजे पुढे सांगितलेलंच आहे किंवा दाखवलेलं आहे, त्यामुळे ना व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकही टिप्स तुमची या पदार्थामधली मिस होणार नाही आणि तुम्ही सुद्धा उद्याच्या महाशिवरात्रीला हा पदार्थ बनवू शकता. अगदी झटपट आणि इन्स्टंट होणारा पदार्थ आहे, अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होतो. तर पहा इथे ना चांगला 5 ते 7 मिनिटे साबुदाणा भाजून घेतला. साबुदाणा खूप हाय हीटवरती भाजायचा नाही, नाहीतर तो फक्त करपला जातो. त्यामुळे लो टू मीडियम गॅसवरती साबुदाणा चांगला असा फुलेपर्यंत भाजून घेतला, काढून घेतला. त्यानंतर त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घेतले, अगदी अर्धी वाटी घेतले ना तरी सुद्धा चालेल बरं का. आता हे शेंगदाणे सुद्धा सालं तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता याचं कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त तुम्हाला दाखवलेलं आहे, चवीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही, चव एकच नंबर. कधीही अशा प्रकारचा किंवा या चवीचा पदार्थ तुम्ही खाल्ला नसेल. तर इथे शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत, छान सालं तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता त्या भाजून घेतलेल्या साबुदाण्यामध्येच काढून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊया. आता पहा इथे भाजून घेतलेला साबुदाणा आणि शेंगदाणे मिक्स करून काय बनवणार आहोत हे तुम्हाला लवकरच कळणार आहे आणि खरंच तुम्ही पदार्थ पाहून पश्चाताप होणार नाही. तर तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे, आपल्याला हा पदार्थ माहीतच नव्हता, इतका नवीन आणि टेस्टी हा पदार्थ होणार आहे. तर पहा इथे ना साबुदाणा आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे बारीक वाटून घ्यायचे. तर यामध्ये आपण शेंगदाणे घातल्यामुळे ना याला एक मस्त असं बाइंडिंग येतं. त्याशिवाय आपल्याला ना हे पीठ चाळायची गरज पडत नाही, एकदम बारीक पीठ निघतं बरं का. तर तुम्हाला एक बोटावरती मी असं पीठ दाखवते, किती बारीक आणि त्याला किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे, चोपडटपणा आलेला आहे. यामध्ये आपण शेंगदाणे घातलेत ना त्यामुळे साबुदाणा रखरख असतो, असा कोरडा कोरडा असतो, चरबट असतो, पण इथे या पिठाला अजिबात चरबटपणा आला नाही. तेच महत्त्वाची टिप्स आहे की यामध्ये आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहे, त्यामुळे ना ह्या पिठाला छानसं बाइंडिंग येतं. जेव्हा आपण साबुदाण्याचं सेपरेट पीठ तयार करतो ना तेव्हा ते एकदम चरचरीत आणि अगदी सुट्टं सुट्टं तयार होतं, जे की पटकन त्याचा जीवसुद्धा मिळत नाही. पण इथे पाहू शकता यामध्ये शेंगदाणे वाटून घेतल्याने त्यामुळे तुम्ही अगदी या पिठापासून भाकरी जरी बनवली ना तरी एकदम मऊ लुसलुशीत तयार होते बरं का. पराठा, भाकरी वेगवेगळे प्रकार तुम्ही या पद्धतीने पीठ तयार करून बनवू शकता, पण आजचा पदार्थ काहीसा वेगळा आहे. त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार हिरवी मिरची व चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घेतलं. आता हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ही हिरवी मिरची सुद्धा यामध्ये पूर्णपणे टाकून देऊया. तर ती म्हणते मला नाही जायचं. तिला म्हटलं बाई तुला तर जावंच लागेल, तुझ्याशिवाय या पदार्थाला चव कशी येणार. मग मिरची टाकून घेतली. त्यानंतर मीडियम साईजचे बटाटे इथे मी उकडून घेतले होते. उकडून घेण्या अगोदरच ना बटाट्याचे सालं काढून मगच उकडायला घातले होते, त्यामुळे छान उकडले गेलेत आणि पाण्याच्या वरती बटाटे उकडलेले आहेत, पाण्यामध्ये न टाकता. त्यामुळे काय होतं, कमी प्रमाणात आपल्या बटाट्यामध्ये ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे हा पदार्थ परफेक्ट होतो. आता 4 मीडियम साईजचे बटाटे, ज्यासाठी आपण एक वाटी छोट्या वाटीने साबुदाणा घेतला ना, याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला इथे ना एक थेंबही पाणी घालायची गरज पडणार नाही. पण जर का तुमच्या बटाट्यामध्ये कमी जास्त म्हणजे झालं किंवा साबुदाणा जास्त घेण्यात आला, बटाटे कमी, तर तुम्हाला लागू शकतं. इथे जे मीडियम साईजची आपली पळी असते ना, त्या पळीने एक पळी फ्रेश दही घालून घ्यायचं आहे. आता दह्यामुळे ना या पदार्थाचे खरंच म्हणजे खरंच खूपच छान चव येते, त्यामुळे ना दही घालायला अजिबात विसरू नका. फ्रेश दही घालायचं आहे, आंबट खूप दिवसाचं दही इथे तुम्हाला वापरायचं नाही, अगदी फ्रेश बनवलेलं दही एक चमचा वापरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे बटाटा दही याच मॉइश्चरमध्ये पूर्ण पीठ मळून घेतलं. तुम्ही पाहू शकता इथे पीठ छान बाइंडिंग आलेलं आहे, एक थेंबही पाणी लागलेलं नाही इथे पीठ मळवण्यासाठी. एक चमचा तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून या पिठाला एक चोपडटपणा येईल आणि हाताला हे पीठ चिकटणार नाही, कारण साबुदाणा आपला खूपच चिकट असतो, त्यामुळे ना तो भाजल्यामुळे त्यामधला बऱ्यापैकी चिकटपणा गेलेला असतो, पण शिवाय बटाटासुद्धा चिकट असतो, त्यामुळे ना हा पदार्थ चिकट तयार होतो आणि मग तो हाताला चिकटतो. त्यामुळे ना थोडासा तेलामध्ये मिक्स करून घेतला आणि आता याचा आपण पदार्थ बनवायला घेऊया. खरं तर या पदार्थाला नावसुद्धा काय द्यायचं ना मला सुचत नाहीये, त्यामुळे ना या पदार्थाला नाव काय द्यायचं ना हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की आपण या पदार्थाला कुठलं नाव द्यायचं ते. तर चला हातावरती चांगलं मिक्स म्हणजे लांब आकाराचा हा पदार्थ आपण बनवतोय, अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत तळला जाईल. तर अगदी आपण अशा लंब्या लंब्या आकारामध्ये हा पदार्थ बनवून घेतोय. खरं तर या पदार्थाला नाव काय द्यायचं ना, प्लीज प्लीज या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला सांगा की या पदार्थाला नाव काय द्यायचं. महाशिवरात्री विशेष तुम्हाला काही नाव सुचलं ना तर ते मला जरूर कळवा. तर सगळे स्नॅक्स तयार करून घेतले. त्यानंतर इथे आपल्याला तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता इथे ना फारसं तेल गरम करायचं नाही, फार तेल घालायचं नाही, अगदी आपले शालो फ्राय होतील ना इतकंच तेल यामध्ये घालायचं आहे. अगदी तुम्हाला हे डीप फ्राय करायचे असले ना तरीसुद्धा तुम्ही करू शकता जास्तीचं तेल घालून, पण मी इथे ना शालो फ्राय करणार आहे, त्यामुळे कमी प्रमाणात तेल घातलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहे.
आता याला छानसं एखादं नाव सुचवायला मात्र विसरू नका, जेणेकरून महाशिवरात्रीचा आपला हा पदार्थ काहीतरी वेगळ्या नावाने ओळखला जाईल, असं काहीतरी नाव मला नक्की सुचवा. तर पहा थोडंसं खालच्या बाजूने ना चिकटते, कारण अति घाई आणि ते काय म्हणतात ना संकटात नाही तसं आहे. तर मी इथे खूपच घाई घाईने पटकन म्हणजे पलटवून घ्यायला गेले. खरं तर याला खालच्या बाजूने थोडंसं क्रिस्पी होऊ द्यायचं, नंतर लक्षात आलं नाही आपण खूपच घाई करतोय. मग इथे ना थोडंसं थांबण्याचा विचार केला. तुम्ही पाहू शकता चिकटण्याचा अजिबात विषय नाही, पण आपण शॅलो फ्राय करतोय. शिवाय यामध्ये घातलेले बटाटा आणि साबुदाणा याला थोडासा चिवटपणा असतो, त्यामुळे ना तो पदार्थ खालून चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळला गेला ना की मग तो पटकन असा उलटला जातो. शिवाय आता तुम्ही जर यामध्येच थोडंसं जास्तीचं तेल घातलं तर उलटण्याचा प्रश्नच येत नाही. तर चला इथे मस्त असा हा कुरकुरीत पदार्थ आपला तळून झालेला आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते. आणि तेल म्हणाल ना तर अजिबात पकडत नाही बरं का. हे तुम्हाला सुरुवातीला वाटेल की हा पदार्थ तेल पकडतो की काय, पण अजिबातच तेल हा पकडत नाही. एकदम कुरकुरीत आणि विदाऊट तेल होतो. अगदी तुम्ही पाण्यात पदार्थ केला की काय इतका तो बिना तेलकट होतो. आता ना हे काढून घेऊया. पूर्ण स्नॅक्स या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे. संपूर्ण स्नॅक्स आपले तळून झालेले आहेत आणि पाहू शकता अगदी काही सेकंदांमध्येच कसे मस्त असे ड्राय झालेत आणि अजिबात तेलकट दिसत नाहीत. तर तेलकट व्हायचा प्रश्नच नाही, खात्रीने सांगते हा पदार्थ अतिशय कुरकुरीत होतो, शिवाय अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे ना उद्याच्या महाशिवरात्रीला हा पदार्थ जरूर बनवा. त्यासोबत दही घेतलं तर अप्रतिम लागतं. त्याशिवाय आपण त्यामध्ये दही घातलंय असा जरी हा पदार्थ खाल्ला ना तरी सुद्धा खूपच सुंदर लागतो आणि दही जर सोबतीला असेल तर अप्रतिम लागतो. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारासोबत, मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला आता भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तुम्हाला आजची रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून बघितली जाता जाता ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला तुमचे आभार मानता येतील. चला तर भेटूया, धन्यवाद.